गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, आपल्या घरी काम करतात. या 10 दिवसांच्या कालावधीत प्रत्येकजण गणपती बाप्पांचे मनोभावे पूजा करतो, आराधना करतो. गणपती बाप्पांनी प्रसन्न व्हावे आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी अशी प्रत्येकाचीच मनोमन इच्छा असते. मित्रांनो, अशा वेळी जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान आहेत, आपण आपल्या घरात काही नियमांचे पालन अगदी अत्यावश्यक पद्धतीने करायलाच हवे, जेणेकरून गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि त्यांचा क्रोध उत्पन्न होणार नाही. मित्रांनो, यातील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गणपती मूर्ती स्थापन करताना ती अशा प्रकारे स्थापन करावी की गणपतीची पाठ आपल्याला किंवा आपल्या घरातील कुणाही व्यक्तीला अजिबात दिसू नये, कारण गणपती बाप्पांच्या पाठीत अलक्ष्मी देवी म्हणजेच दरिद्रतेचा वास आहे. त्यामुळे आपण गणपतीच्या पाठीचे चुकून जरी दर्शन घेतले किंवा या पाठीकडे वारंवार दृष्टी पडत असेल तर त्यामुळे घरात अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रता, गरिबी निर्माण होऊ शकते. मित्रांनो, दुसरी गोष्ट, या 10 दिवसांच्या कालावधीत आपण गणपती बाप्पांची पूजा करताना किंवा आरती ओवाळताना काळ्या अगर निळ्या रंगाचा वापर करू नका. गणपती बाप्पांना लाल आणि पिवळा हे दोनच रंग अतिशय प्रिय आहेत. या रंगाचे कपडे आपण परिधान करू शकता. अनेक जण अनावधाने न कळत तुळशीची पाने म्हणजेच तुळशीपत्र गणपती बाप्पांना अर्पण करतात. आपण अशी चूक करू नका. हिंदू धर्मशास्त्र असे मानते की कथेनुसार तुळशीने गणपतीसोबत विवाह करण्यास नकार दिला तेव्हा गणपती बाप्पांनी नाराज होऊन तुळशी देवीला शाप दिला होता. त्यामुळे गणेश आणि तुलसी माता यांच्यामध्ये सख्य नसल्याने आपण चुकूनही तुळशीचे पानं गणपती बाप्पांना अर्पण करू नका. गणपती बाप्पांना रुईची पानं अतिशय प्रिय आहेत. सोबतच त्यांना शमीची पाने देखील आवडतात. ही पाने आपण त्यांना अर्पण करू शकता. एकदा आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा बंद करून आपण बाहेर जाऊ नका. घराला लॉक करून बाहेर जाण्यास धर्मशास्त्र मनाई करते. आपल्या घरात जितक्या व्यक्ती आहेत एका व्यक्तीने तरी घरात सदैव या 10 दिवसांच्या कालावधीत उपस्थित राहायलाच हवे. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन हे निषिद्ध मानण्यात गेले आहे. जी व्यक्ती चंद्राकडे पाहते त्या व्यक्तीवर कोणत्या ना कोणता खोटा नाटाळ नक्कीच येतो. जो गुन्हा त्या व्यक्तीने केलेला नाही अशा गुन्ह्यामध्ये ती व्यक्ती अडकते आणि म्हणून चंद्रदर्शन आपण कलंक माथी लावू शकतो, त्यामुळे ते निषिद्ध आहे. मित्रांनो, आपण गणपती बाप्पांची पूजा या 10 दिवस करत आहोत, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारे मांसाहाराचे सेवन केले जाणार नाही याचीही आपण काळजी घ्या.
आपले जे जेवण असेल, आपला जो आहार असेल तो सात्विकच असायला हवा. सोबतच आपण कोणत्याही प्रकारचे व्यसन, दारू, सिगारेट, तंबाखू या व्यसनांपासून सुद्धा या 10 दिवसाच्या कालावधीत दूर राहायला हवे. मित्रांनो, खोटे बोलणे, चोरी करणे किंवा वादविवाद करणे, एकमेकांशी मोठमोठ्याने भांडणे या गोष्टी गणपती बाप्पांना क्रोधित करतात. त्यामुळे आपण शक्यतो या गोष्टींपासून लांब राहावे. अनेक जण तर कांदा आणि लसूणसुद्धा सेवन टाळतात. त्यामुळे आपण देखील असे करू शकता. जे काही अन्न आपल्या घरात शिजवलं जातं त्याचा पहिला भोग नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवूनच आपण ते नंतर पदार्थ खा. आपण देखील नक्कीच असे सर्वांनी करायचे आहे. या 10 दिवसांच्या कालावधीत कोणत्याही प्रकारचा जुगार खेळणं, सट्टा खेळणं ह्या गोष्टीसुद्धा आपण करू नयेत, अन्यथा माता लक्ष्मी रुष्ट होतात आणि अशा व्यक्तीला वर्षभर आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. आपण सातत्याने या 10 दिवस पॉझिटिव्ह राहावे, सकारात्मक विचार करावा. कोणत्याही प्रकारच्या वाईट भाषेचा वापर, शिव्याशाप देणे या गोष्टींपासून आपण दूर राहा. मन शांत ठेवा आणि गणपती बाप्पांचे आपण ध्यान करू शकता. गणपती बाप्पांच्या मंत्रांचा जप देखील करू शकता. मित्रांनो, या काही नियमांचे पालन आपण गणपती आपल्या घरात आल्यानंतर 10 दिवस नक्की करा. गणपती बाप्पांची असीम कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसो याच प्रार्थनेसह मी हा व्हिडिओ थांबवत आहे. श्री गणेशाय नमः.